आज माझी परिस्थिती खूप बिकट आहे. माझा मुलगा अकरावीमध्ये आहे. त्याच्या पुढील शिक्षणाची काळजी मला आहे, परंतु आज पैशाच्या अभावी मी त्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकत नाही. एवढे करूनही त्यांना जर ते राहुल जर आमच्या हक्काचा आम्हाला देत नसेल तर याचा उपयोग काय होतो? आमच्या पैशाचा आम्ही आमच्या आमच्या इथे आम आमच्या येण्याचा, आमच्या जाण्याचा समजा काही त्यांना जर काहीच कळकळी वाटत नसेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? तरी आम्हाला न्यायाधीश साहेबांनी योग्य असा न्याय द्यावा हीच अपेक्षा त्यांच्याकडून करते.
यानंतर बाळासाहेबांना विनंती करतो की आपले मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी कामगारांच्या प्रश्नाला मांडण्याकरता आणि न्याय कसा मागावा याच्याकरता आपल्या न्यायमूर्ती साहेबांना मी सांगू इच्छितो की या कामगारांनी आपलं अख्खं जीवन काम केलं. आपल्या तरुणाईपासून आपल्या साठ वर्षापर्यंत त्यांनी या तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता आणि शेतकऱ्यांचा घातलेला ऊस गाळप करून त्या ठिकाणी साखर करण्याचं काम तयार कामगारांनी केलं. आज त्यांनी आपलं जीवन अख्खं या कारखान्याकरता घातलं. या तालुक्याच्या वैभव होण्यामध्ये देखील या कामगारांचा न्यायमूर्ती साहेब हात आहे. आणि ज्यावेळेस या कामगार आज रिटायर झालेला आहे, त्यांची ग्रॅज्युएटी असेल, फंड असेल, पगाराचे पैसे असतील, या कारखान्यातून मध्ये दिले जात नाही, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. न्यायमूर्ती साहेब आज या कामगारांचे मुलांचे प्रश्न असतील, मुलींच्या लग्नाचे प्रश्न असतील, आता या ताईंनी सांगितले की माझा मुलगा अकरावीला आहे, की त्याच्या शिक्षणाचा प्रश्न असेल. वास्तविक पाहता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस कुठेतरी राजनीतीमध्ये काम करत असतो त्यावेळेस कुणाच्या तरी मतावर आणि कुणाच्या तरी कष्टावर त्या ठिकाणी आम्ही पद भोगत असतो. परंतु ज्यावेळेस आपण पद भोगतो त्यावेळेस आपण कुठेतरी जाणीव ठेवली पाहिजे की आपण भिंतीवरचे कॅलेंडर आहोत. आज आपण पदावर आहोत, परंतु या पदावरून खाली व्हायला देखील वेळ लागत नाही. कारण शेवटी कर्माची फळं कर्माची फळं ही प्रत्येकाला भोगावं लागतात, कुणी असू द्या. तुम्ही साधं उदाहरण घ्या, रावणासारखा मोठा राजा होता की नवग्रह सुद्धा पायाखाली ठेवलेले होते. साक्षात आत्मलिंग शंकराचा आणणारा हा रावण, त्याचा देखील अहंकार भगवंताने खाऊन टाकला. कंस असेल, अशा अनेक उदाहरणं आहेत देण्यासारखी. त्यामधला हा दोनशे अठ्ठ्याऐंशी मधला एक हा आमदार तुम्हाला वाटत असेल आज, परंतु घडा भरल्यानंतर तो घडा सांडतो मित्रांनो. घडा हा भरून राहत नाही कधी, भरला भरायला लागला की तो सांडत असतो. परंतु काही अवधी असतो, कालावधी असतो, प्रत्येक गोष्टीला एक काळाची परिसीमा ठरवून दिलेली आहे. आज तुम्हाला जो न्याय तुम्ही आज गेले सदुसष्ट दिवस मागताय, सदुसष्ट दिवस बसून देखील एखाद्या व्यक्तीला आपल्याला पाझर फुटत नसेल तर त्याला आज पाझर फोडण्याकरता न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला न्यायाच्या पद्धतीने आपल्याला न्याय कसा मागता येईल आणि आपल्याला कोणत्याही पद्धतीने वेगळ्या पद्धतीने मार्ग अवलंब न करता न्यायाच्या मार्गाने आपण न्याय कसा मागून तुमच्या कुटुंबाला कसा हातभार लावण्यात येईल, तुमच्या हक्काचे पैसे तुम्हाला पुन्हा कसे ताब्यात मिळतील याच्याकरता ते आपल्याला न्याय कसा घ्यावा हे सांगण्याकरता त्या ठिकाणी आलेले आहेत. आता काल रात्री म्हणजे मला देखील मेसेज वाचण्यात आला की तुमचं मिटलेलं आहे, परंतु या माफियांना ती सवय असते की तुमच्यामध्ये तोडा, मी पहिल्या वेळेस आलतो त्यावेळेसही सांगितलं होतं की तोडा फोडायचं राज्य होणार आहे, परंतु तुम्ही आज रिटायर झालेली माणसं तुम्ही जाग्यावर राहिला, परंतु जे काही आता कर्मचारी काम करतायत त्या बिचाऱ्यांचाही दोष नाही म्हणता येणार, कारण त्यांचं कुटुंब त्यांच्यावर डिपेंड आहे. आज तुम्ही रिटायर झालाय म्हणून तुम्ही आज बाहेर येऊन बिनधास्त बसू शकताय, परंतु त्या बिचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी असल्यामुळं कुठंतरी एक आपलं कुटुंब चालवायचंय म्हणून त्या भीतीपोटी ते बिचारे काल थोडेसे भावनावर झाले असतील, परंतु भविष्यामध्ये निश्चित स्वरूपाने ते तुम्हाला येऊनही मिळतील याची मला खात्री आहे. त्यामुळे आता जी काही तोडाफोडी त्यांनी केली ही जास्त दिवस टिकत नाही, त्यांचा घडा भरेल लवकरच, घरात सांडेलही. आता हा जो काही न्याय मागे मिळाला वीस तारखेला तेवीस तारखेला निकालाचा, तो देखील तुम्ही राज्यामध्ये पाहताय आता की हा सगळा मशीनचा विजय आहे. म्हणजे असं एकही गाव नव्हतं की त्या गावामध्ये कुठंतरी आप्पा मागं राहतील, परंतु आज ईव्हीएमनी ते आमदार झालेले आहेत, लोकमतातून नाहीयेत. परंतु वाईट केलेले कृत्य ही निश्चित स्वरूपाने फेडावे लागतात आणि ते फेडतील याची मला खात्री आहे. माझा भगवंतावर विश्वास आहे की अन्यायाला परिसीमा असते, अन्यायाला फार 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 त्रास भोगावा लागतो, सत्याला फार त्रास भोगावा लागतो, परंतु सत्याचा विजय हा निश्चित असतो. अधर्म अधर्म कधीही टिकत नाही, टिकलेला नाही आणि टिकणार देखील नाही. त्यामुळे न्यायमूर्तींनी कायदेशीर पद्धतीने लढा कसा करण्यात येईल आणि माझ्या कामगारांना न्याय कसा देण्यात येईल याच्याकरता न्यायमूर्तींनी चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी न्यायमूर्ती साहेबांना विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. साहेब बसूनच बोला साहेब.